नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला एका हुशार शेतकऱ्याची गोष्ट सांगणार आहे. तो गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एकदा एक शेतकरी नदीच्या काठावर एक बकरी, एक गवताचा गठ्ठा आणि एक सिंह घेऊन उभा होता. त्याला एका होडीतून एक नदी पार करायची होती, पण होडी इतकी लहान होती की सर्व सामान एकाच वेळी वाहून नेऊ शकत नव्हता. त्याला वाटत होते, जर तो सिंहासोबत आधी नदी ओलांडला तर बकरी गवत खाईल, जर गवत आधी नेले तर सिंह बकरी खाईल. शेवटी त्याला एक उपाय सुचला. प्रथम त्याने बकरीला सोबत घेतले आणि होडीने नदीच्या दुसऱ्या काठाला नेऊन सोडले. नंतर दुसऱ्या प्रवासात त्याने सिंहाला नदीच्या पलीकडे सोडले, पण परत येताना तो बकरीला सोबत घेऊन आला. यावेळी त्याने शेळीला या बाजूला सोडले आणि गवताचा गोळा सिंहाजवळ नेऊन सोडला. यानंतर तो पुन्हा होडी घेऊन आला आणि शेळीला परत घेऊन गेला. मित्रांनो, अशा प्रकारे त्याने नदी ओलांडली आणि त्याला कोणतेही नुकसान झाले नाही.